सध्या जे पावसाळा चालू आहे, ह्या पावसाळ्यामध्ये सध्या की चिकनगुनिया आणि डेंग्यू हे दोन प्रकारचे आजार रुग्णांमध्ये खूप जास्त प्रमाणात वाढलेत आणि या आजारांमध्ये रुग्णांना जे सांधे आहेत ते खूप दुखतात. त्या सांध्याला सूज येते, कंबर, पाठ, गुडघे, पायाचे गोटे या सर्व सांध्यांमध्ये वेदना खूप होतात. आणि तुम्ही जरी ॲलोपॅथी म्हणजे जे सलाईन इंजेक्शन आहे, पेनकिलर, स्टेरॉईडचा जरी वापर केला तरीसुद्धा ही लक्षणं काही कायमस्वरूपी कमी होत नाहीत. जवळपास काही रुग्णांना 6 महिने, वर्षभरसुद्धा हा त्रास राहतो आणि पुढे चालून हे जे लक्षणं आहेत ना, त्याच्यामुळं संधिवातसुद्धा होऊ शकतो. मग तुम्ही लगेच त्याच वेळेस तुम्ही जर होमिओपॅथिक मेडिसिन सुरू केले, तुम्हाला हे जे लक्षणं आहेत हे पूर्णपणे कायमस्वरूपी क्लिअर होतील. कोणाकोणाला 3 महिने, कोणाला 2 महिने. आता माझ्याकडे सध्या गेल्या 2-3 महिन्यापासून असे रुग्ण वाढलेत, त्यांचे सांधे दुखतेत, त्यांना 2 महिन्यापूर्वी चिकनगुनिया झाला होता, 1 महिन्यापूर्वी डेंग्यू झाला होता. त्या सर्वांना हाच त्रास सध्या सुरू आहे. सर्वांनी माझ्याकडे येऊन 2-3 महिने कोर्स केला, ते सर्व रुग्ण क्लिअर झाले. त्यांना आता कसल्याही प्रकारचा पुढं जाऊन संधिवात किंवा आमवात होण्याचा धोका नाही. थोडा वेळ लागतो पण कायमस्वरूपी फायदा आहे. आणि